आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, नाशिक दिल्ली विमानसेवेला फटका बसलेला आहे. नाशिक दिल्ली विमानसेवेला फटका बसलाय. त्याचबरोबर हीच नाशिक दिल्ली विमानसेवा आठवड्यातून 3च दिवस सुरू असल्याची माहिती समोर येते. दिल्ली विमानतळावर धावपट्टीचं काम सध्या सुरू आहे, त्यामुळे याचा फटका आता विमानसेवेला बसतोय. 15 सप्टेंबर पर्यंत काम सुरू असल्याची माहिती समोर येते. नाशिक दिल्ली विमानसेवेला फटका बसलाय. नाशिक दिल्ली विमानसेवेला फटका बसलेला पाहायला मिळतोय. विमानसेवा आठवड्यातूनच 3 दिवस सुरू आहे, त्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडतीये, त्याचबरोबर नाराजी व्यक्त होतीये. दिल्ली विमानतळावर धावपट्टीचं सध्या काम सुरू आहे आणि त्यामुळेच याचा परिणाम इथं भोगावा लागतोय. 15 सप्टेंबर पर्यंत काम सुरू असल्याची माहिती समोर येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या नाशिककरांसाठी ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण मागच्या काही दिवसांपासून नाशिकहून दिल्लीला जाण्यासाठी प्रवाशांची खूप गर्दी झालेली होती आणि ही रोज विमान सेवा जी आहे ती नाशिकवरून दिल्लीला मिळत होती. पण आता आठवड्यातून 3च दिवस फक्त नाशिककरांना नाशिक दिल्ली विमान सेवा मिळणार आहे, कारण दिल्ली विमानतळावरती एका धावपट्टीचं काम हे चालू आहे आणि म्हणूनच दिल्लीला कनेक्टिव्हिटी असलेले अनेक विमान सेवांना याचा फटका बसताना आपल्याला बघायला मिळतं.
जी
नाशिक दिल्ली विमान सेवेला सुद्धा याचा फटका बसलोय आणि हे धावपट्टीचं जे काम आहे ते 15 सप्टेंबर पर्यंत चालणार आहे.
जी
त्यामुळे 15 सप्टेंबर पर्यंत आठवड्यातून 3च दिवस नाशिक दिल्ली विमान सेवा ही चालू राहणार आहे आणि 15 सप्टेंबर नंतर मात्र पूर्ववत ही विमानसेवा होईल अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.